नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मटकीची अगदी चमचमीत भाजी कशी करायची आणि तेही अगदी ट्रिकसह पाहणार आहोत की मटकी कशी शिजवायची, रसरशीत मटकीची भाजी कशी करायची. तर ही भाजी जर तुम्ही अशा प्रकारे केलात तर लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्व बोटं चाटून खातील. चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी मटकीची मोडं घेतलेली आहेत. तुम्ही पाहू शकाल अतिशय मोठे मोठे छान असे मोड आलेले आहेत. तुम्हाला जर मटकीला मोड कसे आणायचे ह्या जर टिप्स हव्या असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा, मी तुमच्यापर्यंत नक्की तो व्हिडिओ घेऊन येईल. तर चला बाकीचं साहित्य बघूया आता आपण. इथे मी मोठा एक बटाटा छान साल काढून बारीक चिरून घेतला आहे, आलं खिसून घेतलं आहे, कांदा एक मोठा चिरून घेतला आहे, एक मोठा टोमॅटो चिरून घेतला आहे, त्यानंतर लसूण ठेचून घेतला आहे, एक हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मोजून मी दीड चमचा इतकं तेल घेतलेलं आहे. जो आपला तेलाच्या किटलीमध्ये चमचा असतो त्या मापाने घेतलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलल्यानंतर मोहरी घातलेली आहे. त्यानंतर इथे मी कढीपत्ता घातलेला आहे, मस्त ताजा ताजा असा कढीपत्ता आहे. आता कढीपत्ता छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये एक हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्हाला तिखट आवडत असतील तर दोन तीन नक्कीच घालू शकता. आता त्यानंतर थोडंसं मी इथं खिसलेलं अद्रक घेतलेलं आहे, ते घातलं आहे. त्यानंतर आता ठेचलेला लसूण घालायचा आहे. तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट घातली तरी चालेल, फक्त ती आबडधोबड टेचून घालायची. आता त्यानंतर इथे बारीक चिरलेला मी कांदा घातलेला आहे आणि आता हे परतून घ्यायचं आहे. कांदा कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतायचा आहे, जास्तही लाल होईपर्यंत परतत राहायचं नाही. अगदी थोडासा ट्रान्सपरंट झाला की आपण त्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपण परतून घेणार आहोत. आता कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी आणि पटकन शिजण्यासाठी आपण यामध्ये हळद आणि मीठ घालणार आहोत. तर इथे मी पूर्ण भाजीचं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हे आपण पुन्हा परतून घेऊयात. मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो आणि कांदा पटकन मऊ होतो आणि पटकन शिजला देखील जातो. आता हे परतून झाल्यानंतर त्यामध्ये मोठा बटाटा बारीक चिरून घालायचा आहे. जेव्हा आपण मोडाची मटकी करतो तेव्हा त्यामध्ये बटाटा अवश्य घाला, लहान मुलांना खूप आवडतं आणि भाजी देखील खूप छान अशी टेस्टी होते. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूयात. इथं मी दीड चमचा इतकं लाल तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे छान आपण आता परतून घ्यायचं आहे. बाकीचे मसाले घालायची काहीच गरज नाही किंवा कसली पेस्ट देखील घालायची गरज नाही, अशीच छान सुकी भाजी होते.
आता आपण त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, ती देखील परतून घ्यायची. त्यानंतर मोड आलेली मटकी जी आहे ती छान धुवून यामध्ये घालायची आहे. जरी आपण घरात मोड आणलेले असले तरी पण मटकी धुवूनच घालायची आहे, कारण मटकी भिजवलेला थोडा वास जो असतो तो निघून जातो. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर आता ही मटकी शिजवायची कशी, तर आपण ह्यावर झाकण ठेवणार आहोत. आणि मी इथे एक ग्लास इतकं पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला जर मटकीची रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही ताटामध्ये जास्त पाणी ठेवायचं आहे आणि हेच गरम पाणी आपण मटकीच्या भाजीत घालायचं आहे. आता पाणी छानपैकी गरम झालेलं आहे. छान मटकी ही वाफेवर शिजलेली आहे, तरी पण अजून थोडी शिजण्यासाठी आपण जे ताटामध्ये गरम पाणी केलं आहे ते ह्यामध्ये ॲड करायचं आहे. अगोदर थोडंसं ॲड करून बघायचं, जर गरज वाटली तर पुन्हा थोडं ॲड करायचं. आता मी परत एकदा थोडंसं पाणी ॲड करते. आता ह्याच पाण्यामध्ये छान आपण मटकी शिजवून घेणार आहोत. आता परत आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, परंतु ताटामध्ये पाणी घालायचं नाही, फक्त झाकण ठेवायचं आहे आणि छान वाफेवर ही मटकीची भाजी शिजवून घ्यायची आहे. आता एक तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे आणि बटाटा एक काढून बघायचा. बटाटा जर शिजला असेल तर आपली मटकीची भाजी परफेक्ट शिजलेली आहे. थोडंसं पाणी वाटत होतं म्हणून दोन मिनिटाची मी परत वाफ काढली. तर अशा प्रकारे चमचमीत अशी मटकीची भाजी आपली तयार झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.